नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सकाळी सकाळी बाहेर चाललेली आहे, तर सकाळी चालायला जाण्याचे खूप सारे फायदे असतात, पण मी आज काही चालायला वगैरे जात नाही आहे. माझी खूप इच्छा असते, पण घरातलं जे सकाळचं रुटीन आहे त्यातून सध्या वेळ काढणं शक्य नाही आहे. पण तुम्हाला जर जमत असेल तर नक्कीच जाऊ शकता तुम्ही. शरीराला जी ऑक्सिजनची गरज असते ती सकाळी जास्त प्रमाणात आपल्याला अवेलेबल असतो ऑक्सिजन, तो मिळतो. ब्लड सर्क्युलेशनसुद्धा छान राहतं, स्ट्रेस लेवल कमी होते, असे बरेचसेच फायदे आहेत. पण मी चाललेली आहे दुधाची बॅग आणायला. काय झालं बाबू? सॉरी फॉर डिस्टर्बन्स, बाबूला घेऊन आता व्हॉइस ओव्हर करत आहे. बाबू थोडंसं रडत होता. तर सांगायचा फाय मला मुद्दा असा आहे की आज मी बाहेर गेले दुधाची बॅग आणायला आणि त्यामुळे मला मी पूर्वी मॉर्निंग वॉकला जायचे ना तेव्हा खूप छान वाटायचं बघा. स्ट्रेस लेवलसुद्धा कमी होतो, त्याचबरोबर आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते आणि आपली बॉडी जी आहे ते ॲक्टिव्ह राहते आणि आपल्या शरीराला चांगलं सक्रिय ठेवण्याचं काम करतं आपलं वॉक. तर ह्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी मॉर्निंग वॉक फायद्याचंच आहे. एक ज्या वाईब्स मिळतात ना चालायला गेल्यावर, पॉझिटिव्ह वाईब्स असतात.
ॲक्च्युली छान वाटतं सकाळी सकाळी बाहेर यायला.
सकाळी सकाळी एकदम फ्रेश वातावरण असतं, तेव्हा आपल्याला खूप छान एनर्जी मिळते.
ह्या सगळ्या वाईब्ज आहेत त्या खूपच छान आहेत, पण रोज मला काही पॉसिबल होत नाही.
तर नक्कीच तुम्हाला वेळ असेल आणि सकाळी उठून हा वॉक घेऊन बघा एकदा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की किती फायदा झाला या गोष्टीचा.
आणि आज मस्त वाटलं दुधाच्या निमित्तानं बाहेर आले तर.
आम्ही प्रॉपर कोल्हापूरचे आहोत आणि आमच्याकडे गोकुळ दूध हे खूप क्वालिटीचं आणि प्रसिद्ध असं दूध आहे. मी तेच दूध इथं पुण्यामध्ये सुद्धा वापरते आणि तुम्हीसुद्धा गोकुळ दूध वापरून बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा ते आवडेल. त्याचबरोबर आमचं एक काम होतं, त्यासाठी इथे बाहेर चाललेलो आहोत आणि इतकं प्रचंड ट्रॅफिक लागलं की बास. मग मी घरी येताना यांना म्हटलं की मला कॉर्नरला सोडा, मी चालत जाईन आणि मी चालत चाललेली आहे. बाबू घरी झोपलेला होता. घरी आल्यानंतर बाबूला खूप जास्त लाड केले, कारण तो रडला नव्हता म्हणून, आणि खूप छान राहिला होता तो घरात. त्यानंतर इथे बघू शकता माझ्या आवडीचा जिरा राईस बनवलेला आहे आज, कारण आज यांचा टिफिन नव्हता. मग मी सुद्धा थोडा शॉर्टकट मारलेला आहे आणि इथे जिरा राईस बनवला आहे. त्याच्यासोबत खायला दाल तडका किंवा डाळीची आमटी म्हणू शकता, तीसुद्धा बनवली होती. आणि माझ्या बाबूलासुद्धा जिरा राईस खूप आवडतो, तूप आणि जिरा राईस तो अगदी आवडीने खातो. संध्याकाळच्या वेळीसुद्धा आपण आपल्या मुलांना घेऊन श्लोक वगैरे म्हणणं गरजेचं आहे आणि तेव्हा धूप दीप लावल्यानंतर अजून प्रसन्न वातावरण निर्माण होतं. शिव आणि पार्वती माता पृथ्वीवर वास करतात संध्याकाळच्या वेळी, त्यामुळे या गोष्टीसुद्धा करणं गरजेचं आहे. सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होते. आणि ते सगळं झाल्यानंतर इथे छानपैकी बाबू तयार होऊन बसलेला आहे. बाबूची फ्रेंड आहे अवनी, म्हणजे माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे अवनी. तिचा आज पहिलाच वाढदिवस आहे आणि बाबूसुद्धा छान कपडे घालून तयार होऊन बसलेला आहे. त्याच्या छान छान फोटो काढण्यासाठी मी त्याला माझ्या आधीच तयार केलं आणि त्याच्यासुद्धा छान क्लिप्स काढून घेतले.
आपल्या लहान मुलांच्या सोबत आपण जेव्हा फोटो वगैरे काढतो ना, तेव्हा आपल्याला त्यांचा जास्तच आनंद मिळतो. आपल्याला खूप छान दिसतात आपले मुलं आणि आपण त्यांचे खूप लाड करतो, भरभरून त्यांच्यावरती प्रेम करतो, कारण ते ऑलरेडी छानच दिसत असतात आणि इतकं छान छान ड्रेस घातल्यानंतर विचारूच नका. आणि त्यानंतर बाहेर तिथे हॉटेलमध्ये गेल्यानंतर इकडे हा व्हेन्यू आहे जिथे वाढदिवस करणार होते अवनीचा. आम्ही सगळ्यात आधी पोहोचलो होतो, त्यामुळे छान छान फोटोज काढून घेतले आणि गप्पा मारत बसलो होतो, कारण ऑलमोस्ट तिथे बड्डेची तयारीसुद्धा झालेली होती. अशा प्रकारे छानसा वाढदिवस झाला आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. जेव्हा असं गेट टुगेदर होतं एखाद्या कार्यक्रमाच्यामुळे, तेव्हा आपले सगळे फ्रेंड्स फॅमिली भेटते आणि आनंद जो आहे तो द्विगुणित होतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. अवनी, आज तुला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीकडून सुद्धा खूप सारे आशीर्वाद आणि शुभेच्छा. स्वामी महाराज तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत आणि छान आशीर्वाद तुला मिळत राहू देत, हीच स्वामींकडे प्रार्थना. आणि छान आशीर्वाद मिळालेले आहेत अवनीला. अवनीचा वाढदिवस एकदम छान झाला. अवनीने सुद्धा तो छान एन्जॉय केला. तिथे बघू शकता मी बाबूला घेऊन बसलेली आहे चेअरवर, कारण की त्याला घेऊन उभं राहणं मला पॉसिबल नव्हतं. आणि त्यानंतर आम्ही छान छान फोटोज काढले. आज अवनीच्या आईवडीलसुद्धा प्रचंड खुश होते आणि छान असा वाढदिवस अवनीने सेलिब्रेट करू दिला. बिलकुलसुद्धा रडली नाही आणि छान वाटलं तिला. खूप सारे गिफ्ट्स मिळाले, तिने केक खाल्ला आणि आम्हीसुद्धा खूप छान एन्जॉय केला. आणि वेदांत हॉटेल हे धायरीमध्ये आहे, तर तिथेसुद्धा छान क्वालिटीचं जेवण मिळतं आणि तोच व्हेन्यू होता आज वाढदिवसाचा आणि छान प्रकारचं जेवण झालं. आम्ही सगळ्यांनी छान छान फोटोज काढले. लेडीज ग्रुप वेगळा झाला, जेंट्स लोक वेगळा झाला आणि नंतर फॅमिली फोटो सगळ्यांचा एकत्र काढला. तर असे छान छान क्षण तुम्हीसुद्धा एन्जॉय करा आणि आनंदी राहा. आपण आनंदी असो तर दुसरेसुद्धा आपल्याला बघून आनंदी होतात आणि आपण निगेटिव्ह राहिलो तर दुसरे लोकसुद्धा निगेटिव्ह वाटू लागतं त्यांना. त्यामुळे नक्कीच पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. बाबूला घेऊन इथे जेंट्स ग्रुपमध्ये फोटो काढलेला आहे आणि अशा प्रकारे वाढदिवसाचा आनंद सगळ्यांनीच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळे मित्र आहेत अमोलचे झालेले आणि माझ्यासुद्धा त्या सगळ्या मैत्रिणी झाल्या होत्या आज. आणि असे छान क्षण तुम्हीसुद्धा जगत चला, मस्त वाटतं सगळ्यांना, आनंद मिळतो एकमेकांना भेटून आणि आपली सुखदुःख वाटून घेण्यासाठी हीच लोकं असतात आपल्या पाठीशी. आणि अशा प्रकारे बाबूची सुद्धा छान छान क्लिप्स घेऊन ठेवल्या मी आणि ही सगळी फॅमिली तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे जेवणाचा आनंद घेतला, बाबूला थोडं भरवून बघितलं पण त्याची इच्छा नव्हती, त्यामुळे मग तो घरी येऊन जेवण केलं त्यांनी. आणि अशा प्रकारे वाढदिवसाचा आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला आणि जेवणावरती सुद्धा छान प्रकारे ताव मारला सगळ्यांनी. छान क्वालिटीचं जेवण होतं. आरती आणि विजूदादा दोघांना thank you so much for invitation.